Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
म्हणजे तुमची पंचायत राज समितीची सुद्धा बदनामी होती. मग याला कुठं तर थांबवण्यासाठी तुम्ही अधिकाऱ्यांना की बाबा अशा पद्धतीचं
रेकॉर्ड नाही, काय नाही, काय करायचं, हिशोब काय करायचं?
आम्हाला आनंद वाटला आता तुम्ही दोन एवढं मोठा आमच्या कानाला तर बरं वाटलं. आता काय ते
नाही, तो मनी तो त्यांनी जर
ही वस्तुस्थिती आहे की आमच्या नावावर तिकीट फाडलं जातं आणि मान्य नाही. आता ही सिस्टीम तुम्हाला माहित आहे, पण आम्ही ते अडकत नाही. आम्ही येऊन आमचं काम करतो. जिथं चुकलंय कुणी ज्या माणसाने अगदी फाटक्या माणसाने नाही की बाबा इथं चुकलंय, आम्ही ती कारवाई त्याच्यावर करणार. त्यासाठी आम्ही आलो होतो. आमचा उद्देश काय, शासनाने ज्या योजना आणल्या त्या लोकांपर्यंत जातात का नाही, पैसा खर्च होतो का नाही, का निधी परत गेला तो फार खर्च झाला नाही, हे बघणं आमचं काम आहे. ते बघण्यासाठी आम्ही आलो.
आता तुम्ही 16
आता फक्त 15, 16 आणि 17, 18 दोनच वर्षाचा आढावा.
म्हणजे तुम्ही 2 वर्षाचा फक्त आता आढावा. ह्याच्यामध्ये तुम्हाला नेमक्या त्रुटी काय आढळल्या?
नाही, आता 2 वर्षांचा तर आढावा घेतोच, पण सायमल्टेनियसली आम्ही आता करंट वर्ष जे चालू वर्ष आहे, आता 22-23 सुरू झालं, 21-22चा सुद्धा आम्ही आढावा घेतला. पण तो कागदावर जरी नसला तरी बाबा योजना काय चालू आहे, किती कामं पूर्ण आहे, किती पूर्ण झाली, याचा सगळा आढावा घेतात तो आम्ही विचारतोच.
पंचायत राज समिती मागच्या वेळेस
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.